नाशिकच्या शेतकऱ्यांची नाराजी आता रस्त्यावर उतरते. अजित पवारांचा किल्ला मानल्या जाणाऱ्या या जिल्ह्यात शरद पवारांनी मोर्चाचे रणशिंग फुंकलेले आहे. हे स्वतःसाठी एक मोठं संकेत आहे. आजपर्यंत सत्ता, मंत्रालय आणि अधिकारी यांच्यामधून शेतकऱ्यांचा आवाज दाबला गेला, पण आता तो आवाज थेट शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राजपथावर घुमणार आहे. बळीराजाच्या जीवाला न्याय मिळावा या मुद्द्यावरून नाशिकमध्ये लाखोंची गर्दी जमली तर राज्यातील सत्ताधाऱ्यांचं गणितच कोसळण्याची भीती आहे. मोर्चाच्या आधीच पक्षाचं शिबिर घेऊन कार्यकर्त्यांना दिशा देणं आणि त्यानंतर थेट जनाक्रोश उभं करणं ही शरद पवारांची जुनी पण अजूनही धारदार रणनीती आहे. भाजप, शिंदे, अजित पवार यांच्या गटात गोंधळ निर्माण करणं, कार्यकर्त्यांना आत्मविश्वास देणे आणि शेतकऱ्यांना हाताशी धरून निवडणुकीत मैदान मारणे हा सर्व प्लॅन नाशिकच्या या मोर्चातून स्पष्ट दिसतो. आता खरा प्रश्न असा की पवारांचा हा मोर्चा सरकारला झुकवेल का, की फक्त विरोधी पक्षाची ताकद दाखवूनच थांबेल, हे सर्व आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यातील राजकारणाला नेहमीच nashik या जिल्ह्याचे वेगळे महत्त्व राहिलेलं आहे. द्राक्ष, कांदा, भाजीपाला आणि दूध या उत्पादनामुळं शेतकरी अर्थव्यवस्थेचा कणा येथे मजबूत आहे. मात्र गेल्या काही वर्षात या शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याऐवजी त्या दिवसेंदिवस गंभीर होत गेल्या. कांद्याला भाव नाही, द्राक्ष उत्पादकांच्या व्यापाऱ्यांकडून फसवणूक होते, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आयात शुल्कामुळे फटका बसतो, तसेच ओल्या दुष्काळामुळे भाजीपाला उत्पादकांवर आलेलं संकट, या सर्व समस्याचा डोंगर आज शेतकऱ्यांसमोर उभा आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी लढा बळीराजाचा शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्याची घोषणा केली. हा मोर्चा 15 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये होणार आहे. सकाळी 11 वाजता गोल क्लब मैदानातून सुरुवात होऊन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा दाखल होईल. या मोर्चाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या ज्वलंत मागण्या सरकारसमोर ठामपणे मांडल्या जाणार आहेत, ज्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या मोर्चाच्या मागण्यांकडे पाहिल्यास त्या अत्यंत थेट आणि जिव्हाळ्याच्या आहेत. शेतकरी कर्जमाफीची अंमलबजावणी असेल, कांद्याला योग्य बाजारभाव आणि भावांतर योजना, त्याचबरोबर द्राक्ष उत्पादकांना व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या लुटीवर नियंत्रण, कापसावरील आयात शुल्क हटविणे, शेतीमालाला दीडपट हमीभाव, कृषी निविष्ठा GST मुक्त करणे, नैसर्गिक आपत्तीचं तात्काळ पंचनामे आणि वाढीव मदत करणे, भाजीपाला आणि दुग्ध उत्पादकांसाठी विशेष पॅकेज जाहीर करणे, बोगस खतं बियाणांवर कारवाई करणं, भात, नागली आणि वरई या पिकांवर योग्य बाजारभाव, निफाड साखर कारखान्यांचा प्रश्न मार्गी, या मागण्या केवळ राजकीय घोषणाबाजी नसून थेट शेतकऱ्यांच्या जगण्याशी जोडलेल्या आहेत. म्हणूनच पवारांच्या नेतृत्वाखाली निघणारा हा मोर्चा मोठा ठरण्याची शक्यता आहे. राजकीय पार्श्वभूमी जर आपण बघितलं तर nashik हा अजित पवार गटासाठी मजबूत जिल्हा मानला जातो.
त्यांचे 7 आमदार या ठिकाणी आहेत. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनीच नाशिकला मोर्चासाठी निवडणं हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं पाऊल मानलं जातं. यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पवारांनी थेट अजित पवारांच्या गडातच रणशिंग फुकल्याची तयारी सुरू केली. शरद पवार हे केवळ शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी नव्हे तर आपल्या कार्यकर्त्यांना संघटित करण्यासाठी या मैदानात उतरलेले आहेत. 14 सप्टेंबर रोजी पक्षाचे शिबिर आयोजित करण्यात आलेले असून त्यानंतर लगेच म्हणजे दुसऱ्या दिवशी मोर्चा काढला जाणार आहे. या शिबिरात स्थानिक नेत्यांपासून कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांना निवडणुकांची दिशा दिली जाणार आहे. मोठमोठे नेते यामध्ये उपस्थित होणार आहे. यामध्ये राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष खासदार supriya sule, माजी मंत्री जयंत पाटील, अनिल देशमुख, jitendra avhad यांच्यासह राज्यातील सर्व खासदार, आमदार सहभागी या मोर्चामध्ये होणार आहेत. यामुळे हा मोर्चा केवळ शेतकऱ्यांचा आवाज नाही तर राष्ट्रवादीच्या ताकदीचं प्रदर्शन देखील ठरणार आहे. नुकतेच कांद्याच्या भावात मोठी घसरण झाली, बाजारात दर पडले, शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही परवडला नाही. द्राक्ष आणि भाजीपाला उत्पादकांना व्यापाऱ्यांकडून फसवणूक होत असल्याच्या घटना सतत उघड होत आहेत. याशिवाय नैसर्गिक आपत्तींच्या झटक्यामुळे शेतकरी संकटात सापडले. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा आक्रोश सरकारविरुद्ध उफाळून येऊ शकतो. शरद पवार यांना माहीत आहे की शेतकरी हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा कणा आहे. जो शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहतो तोच राजकारणात टिकतो. त्यामुळं हा मोर्चा पवारांसाठी केवळ आंदोलन नाही तर आगामी निवडणुकांसाठी शक्ती प्रदर्शन देखील आहे. अजित पवार गटानं सत्ता मिळवली आहे, पण त्यांच्या जिल्ह्यात शरद पवार मैदानात उतरत असल्यानं संघर्षाचं स्वरूप अधिक तीव्र होणार आहे. शरद पवार यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये शेतकऱ्यांचा प्रचंड जनसागर जमला तर त्याचा राजकीय परिणाम थेट अजित पवारांच्या गटावर होऊ शकतो. राजकारणात जिथे विरोधकांना त्रास होतो तिथेच रणांगण उभं करावं ही रणनीती शरद पवार यांची खासियत मानली जाते. त्यामुळं 15 सप्टेंबरचा मोर्चा हा नुसता आंदोलनाचा कार्यक्रम न राहता महाराष्ट्राच्या राजकारणातील पुढील समीकरणांची बीजं रोवणारा ठरू शकतो. 15 सप्टेंबरचा मोर्चा हा शरद पवार यांच्या राजकीय प्रवासातील आणखीन एक मोठा प्रयोग ठरणार आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी झगडणारा नेता ही त्यांची ओळख पुन्हा एकदा अधोरेखित करण्याची वेळ येणार आहे. अजित पवारांच्या गडात उतरण्याचा धाडस करून त्यांनी आपल्या समर्थकांना एक प्रकारे स्पष्ट संदेश दिलेला आहे. लढा अजून संपलेला नाही. हा मोर्चा किती यशस्वी ठरेल हे शेतकऱ्यांच्या गर्दीवर अवलंबून आहे. पण एक गोष्ट निश्चित, नाशिकच्या रस्त्यावर शेतकऱ्यांचा आवाज दुमदुमला तर राज्याच्या राजकारणात मोठे वादळ निर्माण होणार आहे.
निवडणुकीच्या तोंडावर हा आक्रोश सरकारसाठी डोकेदुखी ठरू शकतो. पवारांच्या या आंदोलनानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला ठोस पावलं उचलावी लागतील, अन्यथा ग्रामीण भागातून सत्ताधाऱ्यांविरोधात रोष उफाळून येईल. त्यामुळं हा मोर्चा केवळ एक आंदोलन नसून महाराष्ट्राच्या राजकारणातील पुढील समीकरणं बदलणारा ठरू शकतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.